नमस्कार बोले तो welcome. तर तुम्ही आता म्हणाल हिने आता तर चिकन दाखवलेलं आणि आता हे काय मध्येच घेऊन आली. तर हे आहेत ओले काजूगर असतात ना ओले, ते काजूगर आहेत. आणि हे आता कोकणात मी असल्यामुळे मला हे मिळाले, आत्ता सीझन आहे याचा. तर हे बनवण्यासाठी आपण आता ना ते जरा गरम पाण्यात आपण भिजत घालायचे आहेत, जेणेकरून त्याच्यावरची सालं निघतील अशी आणि त्याचा चीक पण निघून जातो. त्यासाठी आपण आता इथे घेतलेला आहे टोमॅटो, कांदा चिरून घेतलेला आहे आणि हा मी सुहानाचा मसाला वापरलेला आहे, चिकनचा मसाला. तर हे थोडंसं पाणी घालून ना त्याच्या गुठळ्या फोडून घ्यायच्या आहेत, म्हणजे एकसारखा एक जीव मसाला होईल त्याचा. आणि हा मसाला आता बघा असा केलेला आहे. आणि हे कांदा टोमॅटो जे चिरलेलं होतं ते भाजून घेतलं आणि त्याच्यात घरगुती लाल तिखट घातलेलं आहे. तर हे दोन्ही मिक्स करून घ्यायचे. मिक्स क अशासाठी करून घ्यायचं की म्हणजे चांगला होतो, त्याच्या गुठळ्या वगैरे फुटतात आणि करपत नाही मेन म्हणजे भाजताना पाणी घालून आपण हे केल्यानंतर. आणि आता हे ओले काजूगर बघा भिजलेले आहेत चांगले आणि गरम पाण्यातच त्याला हे भिजत ठेवायचे. आणि हे असे ह्याचे बघा आता पटकन किती इझिली साली निघतायत. तर हे आता असे ओले काजूगर आता मी कट करून घेतलेत, तर तुम्ही अख्खे घातलेत तरीही चालतील, काही प्रॉब्लेम नाही आहे. मी हे कट करून घेतलेले आहेत. आता आपण फोडणीसाठी हंडीमध्ये तेल गरम करायचं, त्याच्यात कांदा तमालपत्र घालायचं. बाकी काही मी गरम मसाला वगैरे लसूण वगैरे काहीही वापरलेला नाही, कारण आपण सुहानाचा मसाला वापरलेला आहे ना, त्याच्यामुळे त्याच्यात काही मी वापरलेलं नाही आहे.
तर आता कांदा थोडासा भाजत आला की आपण त्याच्यात हळद घातलेली आहे आणि जो मसाला आपण केलेला होता सुहानाचा मसाला आणि कांदा आणि टोमॅटोचा मसाला तो आपण त्याच्यात घातलेला आहे आणि चांगलं भाजून घ्यायचं. ह्याच्यात तुम्ही जी काजू बी असतात आपल्या काजूचे त्याचा पण तुम्ही प्युरी करून घालू शकता. आणि आता हे असं मी किच चिकन जे आहे ते कट करून घेतलेलं होतं पीस आणि त्याच्यामध्ये आता मीठ पण घातलेलं आहे. आणि हे चांगलं मंद आचेवर वाफलवून घ्यायचं, हलवून हलवून चांगलं वाफलवून घ्यायचं. आणि आता आपण मसाला जो घातलेला आहे त्याच्यातच हे वाफलवून घ्यायचं आहे चांगलं, झाकण ठेवून मंद गॅसवर वाफलवून घ्यायचं आणि हलवत राहायचं, नाहीतर आपला मसाला करपण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे हे दोन तीन वेळा हलवून घ्यायचं आणि चांगलं वाफवून घ्यायचं, म्हणजे ते मसाला जो आहे तो आतपर्यंत आपला त्याला लागतो चांगला. आणि शिवाय मसाल्या मसाला पण भाजला जातो त्याच्याबरोबर आणि चिकनही वाफवलं जातं. आता ह्याच्यात आपण गरम पाणी घालायचं आहे, थंड पाणी अजिबात घालायचं नाही, गरम पाणीच घालायचं आहे. त्याच्यामुळे त्याचा कट चांगला येतो आणि शिजायलाही मदत होते, सॉफ्ट चांगलं चिकन शिजतं. आणि असं हे अर्धवट झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. जर तुम्ही फुल झाकण ठेवलात ना तर ते उतू जाण्याची शक्यता असते. तर आता हे चिकन आपलं शिजलेलं आहे पूर्णपणे. शिजल्यानंतरच जे काजूगर होते ना ते मी घातलेले आहेत, कारण अगोदर जर घातले चिकन बरोबर काजूगर तर ते शिजून एकदम गिर होण्याची शक्यता असते, म्हणजे जास्त शिजले जातात. तर ते आपण चिकन शिजल्यानंतरच घालायचं आणि फक्त एक उकळी काढायची बस, ते लगेच शिजतात, त्याला वेळ लागत नाही. तर ही बघा आता कशी तर्रीदार आपली चिकन कढी तयार झाली.